देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल डी पी ए न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे कारण केंद्र सरकारने नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि एस सी सी एफच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे निर्माण झालेली आहे ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका